लग्न जमाय कशी, कसं जमवलं जायचं हो लग्न पहिल्या काळात?
हं, पहिल्या काळाला काय आई वडिलाला नवरीला असं व- न- लग्न जरी झालं तरी त्यांच्या देखत बोलायची पंचायत होती आम्हाला.
होय, बोलायचं नाही.
हं. वरी वरी दोन दोन वर्ष बोलायचं नाही.
हां, दोन वर्ष बोलायचं नाही,
हं. नाही नाही, अजिबात त्यांच्या देखत कोणा देखत बोलायचं नाही, गपचिप.
गपचूप फक्त बोलायचं. हां <laughs> बर,
हा, असलंच होतं सगळं मागं.
गपचूप बोलायचं. मग व्हायचं का बोलणं?
हे असं कुठं तर मग आपलं सेपरेट गावलं ते तेवढंच बोलायचं घडीभर.
बर, कुठं गावायची?
<laughs> कुठं तरी आपलं संध्याकाळच्याला इकडं तिकडं दिवस मावळा आपलं तेवढ्या सांदाळातच पहिलंच एक सगळं एक ठिकाणी असलं म्हणजे आमच्या काय अशी निवारण नव्हतं, एकच कोटा असायचा लांबका.
बर,
हं, मग तेवढ्या सांदाळातच काय झालेलं झालं तेवढंच झालं आपलं पॅक म्हणायचं, असलं होत होतं.
होय. हां, कधी असा किस्सा झालाय का लय बोल वाटलंय आणि कोणी तर तुम्हाला बघितलं चोरून बोलताना वगैरे काय?
आ, तेवढा टाईमच येत नव्हता आम्हाला.
हां.
हं, कोणी पाक शांत असली तरच तेवढा टाईम, नाही तर नाहीच मग.